तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार नंदाताई उर्फ नंदिनीताई कुपेकर बाभुळकर यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, आदरणीय आईसाहेब संध्यादेवी कुपेकर असतील, विजयराव देवणे साहेब असतील, हत्तरकी काकी साहेब असतील, अश्विनीताई माने, स्वातीताई कोरी, बाळासाहेबजी कुपेकर, रामराजे कुपेकर, सुनीलजी शिंत्रे, अमरजी.